भारतीय सिनेमात अनेक चेहरे येतात. काही जण चमकतात, काही मिटतात, पण काही जण काही जण वेळेच्या पलीकडे जातात. एखाद्या पिढीची ओळख बनतात. हसणाऱ्या चेहऱ्यांना धैर्य देतात आणि तुटलेल्या मनांना आधार देतात. नमस्कार, माझं नाव आर्ची वायंगणकर. गोष्ट आहे एका अशा व्यक्तीची ज्यांनी स्टारडम म्हणजे काय हे ग्लॅमरने नाही तर प्रामाणिकपणाने शिकवलं. एका छोट्या गावातून निघालेला मुलगा, मातीच्या सुगंधासोबत जिद्दीचा वारसा घेऊन, ज्याने फक्त मुंबईच नाही तर संपूर्ण देशाचं मन जिंकलं. बॉलिवूडचे ही मॅन, भारतीय सिनेमाचा गहिरा, उबदार, अजरामर आवाज, धर्मेंद्र. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस, पंजाबच्या फगवाडा येथील एका साध्या कष्टकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानसा धर्मसिंग, ज्याला गावातील चित्रपटगृहातल्या रुपेरी पडद्यावर स्वतःचं भविष्य दिसत होतं. हळूहळू ही स्वप्न वाढत गेली आणि या स्वप्नांनी त्यांना मुंबईकडे ढकललं. खिशात पैसे नाहीत, राहायला खोली नाही, भूक, संघर्ष, अपमान सगळं काही सहन केलं. पण धर्मेंद्र एका गोष्टीवर विश्वास ठेवत होते, एक दिवस मी अभिनेता बनेन. एकोणीसशे साठ फिल्मफेअर टॅलेंट कॉन्टेस्ट यात धर्मेंद्र निवडले गेले, ज्यातून त्यांना त्यांचा पहिला ब्रेक मिळाला आणि तो म्हणजे त्यांचा चित्रपट दिल भी तेरा हम भी तेरे. आणि तेथून सुरू झाला तो प्रवास ज्यातून बॉलिवूडला त्याचा नवा हिरो मिळाला. अनुपमा, यादो की बारात, सीता और गीता, चुपके चुपके आणि अर्थातच शोले. तो वीरू जो टाकीवर उभा राहून बसंतीला ओरडतो, तो संवाद आजही लोकांच्या नसानसात धडधडतो. धर्मेंद्र डुप्लिकेट वापरत नव्हते, स्टंट स्वतः करायचे. धैर्य ते तर अफाट आणि भावनांसाठीचं हृदय त्याहूनही मोठं. नंतर त्यांच्या आयुष्यात आली ड्रीम गर्ल म्हणजे हेमा मालिनी. त्यांची जोडी म्हणजे सिनेमातील जादू. कौटुंबिक जीवनात सनी, बॉबी, विजेता, अजिता, ईशा आणि आहाना यांच्यात धर्मेंद्र यांच्या प्रेमाचा, शिस्तीचा आणि संस्काराचा वारसा आजही दिसतो. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सोशल मीडियावर अचानक एक बातमी आली, धर्मेंद्र यांचे निधन झाले. अख्खा देश शॉकमध्ये होता, जणू घरातील कोणी जवळचा माणूस गेलाय. पण ती बातमी खोटी होती. कुटुंबाने रागाने स्पष्ट केलं, ही खोटी बातमी आहे, धर्मेंद्र आमच्यासोबत आहेत, कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. काही न्यूज पोर्टल्सनी तपास न करता ही बातमी पसरवली. काही सेलिब्रिटीजनी श्रद्धांजलीच्या पोस्ट केल्या, त्यांना सुद्धा नंतर माफी मागावी लागली. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, एक विलक्षण शांत सकाळ. जशी जमिनीवर पसरलेल्या स्थिरतेत वाऱ्याची चाहूलही हरवते, तशीच एक खोल शांती देशभर उमटली होती.
त्या दिवशी भारतीय सिनेमाचा तो तेजस्वी प्रकाश वीरू, छोट्या गावातून आलेला साधा, मातीशी जोडलेला मुलगा, एकोणनव्वदाव्या वर्षी अतिशय शांतपणे अनंतात विलीन झाला. पडद्यावरील त्यांचा अवतार थांबला, पण त्यांची छाप ती काळालाही मागे टाकून अमर झाली. अंत्यसंस्काराला जमलेला प्रचंड जनसमुदाय, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात अपार आदर. पासष्ट वर्षांची अपूर्व कारकीर्द, तीनशेहून अधिक चित्रपट आणि लाखोंनी दिलेलं निर्व्याज प्रेम. त्यांच्या आयुष्याचा हा वारसा कालातीत आहे आणि सदैव राहील. धर्मेंद्रजी, तुमच्या संघर्षाने आम्हाला उभं राहायला शिकवलं. तुमच्या प्रामाणिकपणाने मूल्य दिलं. तुमच्या स्नेहपूर्ण स्वभावाने आमची मनं जिंकली. तुमचा प्रवास आता शांत झाला आहे, परंतु तुमचा प्रकाश आजही मार्ग दाखवतो आणि पुढील पिढ्यांसाठी दाखवत राहील. भारत तुमचा मनपूर्वक ऋणी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये त्यांचा कोणता संवाद किंवा चित्रपट तुमच्या मनात सदैव जिवंत आहे हे नक्की सांगा.